ठाण्यातील रेमंड संकुलातही घुमणार 'ढाक्कुमाकुम'चा सूर, युवा स्टार प्रतिष्ठानचे आयोजन, 10 थरांसाठी 11 लाखांचे बक्षीस, अंध गोविंदा पथकाचाही सहभाग. गोविंदांची पंढरी मानल्या जाणाऱ्या ठाणे शहरातील रेमंड रहिवाशी संकुलातही यंदा प्रथमच 'ढाक्कुमाकुम'चा सूर घुमणार आहे. प्रथमच युवा स्टार प्रतिष्ठानचे अध्यक्ष तुकाराम आंब्रे, 10X habitat, Khed तालुका रहिवाशी संघ आणि प्रभाग क्रमांक 7 मधील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सव भरवण्यात येणार आहे. 10 थर रचणाऱ्या गोविंदा पथकाला 11 लाख रुपयांचे, तर रेमंड संकुलात सर्वप्रथम 9 थर रचणाऱ्या गोविंदा पथकाला 3 लाख रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. या उत्सवाचे अंध मुलांकडून रचली जाणारी पाच थरांची सलामी हे वैशिष्ट्य असेल, तर सात थर रचणाऱ्या महिला पथकाला 1,11,111 रुपयांचे बक्षीस दिले जाईल. युवा स्टार प्रतिष्ठानचे अध्यक्ष तुकाराम आंब्रे यांनी पत्रकार परिषदेत आज ही माहिती दिली. रेमंड रहिवाशी संकुलात मोठ्या संख्येने नागरिक राहण्यासाठी आले आहेत. या भागातील नागरिकांसाठी सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, धार्मिक आदी विविध उपक्रम युवा स्टार प्रतिष्ठानतर्फे राबवण्यात येणार आहेत. त्यानुसार यंदा प्रथमच दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यात मुंबईतील नयन फाउंडेशनच्या 80 अंध गोविंदांकडून पाच थरांची सलामी दिली जाईल. त्याचबरोबर अभिनेत्री भाग्यश्री चिरमुले यांच्यासह विविध कलाकारांचा सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला जाईल. तर स्थानिक ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, मुलांचा फॅशन शो आदी कार्यक्रमही आयोजित केले आहे. मुंबई शहर, ठाणे आणि महिलांसाठी अशा तीन स्वतंत्र हंड्या बांधल्या जातील. या उत्सवात 10 थर रचणाऱ्या पथकाला 11 लाख रुपयांचे बक्षीस व चषक दिला जाईल. तर सर्वप्रथम 9 थर रचणाऱ्या गोविंदा पथकाला 3 लाख रुपयांचे बक्षीस व चषक दिला जाईल. त्यानंतर 9 थर रचणाऱ्या पथकाला 1 लाख रुपये दिले जातील. पुरुष गटातील 8 थरांसाठी 25,000 रुपये, 7 थरांसाठी 10,000, 6 थरांसाठी 6,000 आणि 5 थरांसाठी 3 हजारांचे, महिला गटात 7 थरांसाठी 1,11,111 रुपये, 6 थरांसाठी 15,000 आणि 5 थरांसाठी 10,000 रुपये बक्षीस दिले जाईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, माजी मंत्री रामदास कदम, श्रीमती लताताई शिंदे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना महिला सेनेच्या विधानसभा प्रमुख परिषाताई सरनाईक, शिवसेना उपनेते निलेश सांबरे, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्यासह अनेक मान्यवर उत्सवाला उपस्थित राहून गोविंदा पथकांना प्रोत्साहन देणार आहेत. या उत्सवाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष तुकाराम आंब्रे यांच्याबरोबर पप्पू कदम, मंडळाचे खजिनदार परशुराम आंब्रे, संतोष मोरे, परशुराम साबळे, राहुल सादरे, प्रताप सुर्वे, राजेंद्र कुंभारे, रुक्मिणी त्रिवेदी साकरकड, निखिल केरकर, विजय नागावकर, अमरीश कल्लू, अरुण नायर, संजय सुर्वे, निलेश काकडे, मिनिष कोलते, अभिजित साजेकर, महेश कायस्थ, स्वाती कदम आदी कार्य करीत आहेत.
आणि सेफ्टीसाठी पूर्ण सेफ्टी बेल्ट प्लस ट्रॉफिकसाठी आम्ही सगळे कंपनीकडून सगळे परमिशन घेऊन, रेमंड कंपनीकडून परमिशन घेऊन एक तिकडे पार्किंग एरियाचं नियोजन केलेलं आहे. हॉस्पिटलचं म्हणजे डॉक्टर्सची एक टीम तयार करून ठेवलेली आहे. ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्स आणि प्लस आम्ही इथेच आमची लोकं जी टेनेक्सची जी सर्व आहेत, हे कार्यकर्त्यांनी जे सर्व सगळेजण आमचे टेनेक्सचे जे रहिवासी हे सगळेजण त्या तात्पर्याने सगळ्या गोष्टी लक्ष देऊन सगळ्या गोष्टीकडे नियोजनबद्ध आयोजन केलेलं आहे. ते
किती गोविंदा पथकांची नोंद झाली आणि कशा पद्धतीचं त्यांना रोख पारितोषिक असेल?
आम्ही कमीत कमी आमच्याकडे 101 गोविंदा पथकांची नोंद झालेली आहे आणि प्रथम पारितोषिक 11 लाखचं 10 थरांसाठी ठेवलेलं आहे. 11 लाख आणि 10 थरांसाठी प्लस सन्मान चिन्ह असणार.
पूर्ण सांगा ना.
हां
पूर्ण सांगा ना, 10 थराला किती, 9 थराला किती, सगळं थांबू नका, पूर्ण कंटिन्यू सांगा ना.
हां, 9 थराला 3 लाख, 10 थराला 11 लाख सन्मान चिन्ह, 9 थराला 3 लाख.
10 थरापासून सांगा.
प्रथम जो प्रथम गोविंदा 9 थर लावेल इथे, तर प्रथम गोविंदा 9 थर लावणारा त्या 9 थराला लावणाऱ्याला गोविंदा पथकाला 3 लाख रुपये दिले जातील आणि सन्मान चिन्ह दिलं जाईल. आणि त्याच्यानंतर जे 9 थर लावतील त्यांना प्रत्येकी 1 लाख रुपये दिले जातील. तसेच 8 थर लावणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला 25,000 रुपये और आणखी सन्मान चिन्ह दिले जातील.
महिलांसाठी
महिलांसाठी 7 थराला 1,00,111 रुपये प्लस सन्मान चिन्ह, 6 थराला 25,000 आणि 5 थराला 10,000 असे प्लस सन्मान चिन्ह अशा महिलांसाठी रोख रक्कम दिली जाईल.
कोण कोण मान्यवर ह्या दहीकाला उत्सवाला हजेरी लावणार?
या दहीकालाला आमचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसे लताताई वहिनी शिंदे साहेब, वहिनी रामदासभाई कदम साहेब, तसेच आमचे म्हणजे कार्यसम्राट आमदार आणि धारावीचे पालकमंत्री आणि परिवहन मंत्री साहेब सरनाईक साहेब, म्हणजे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली जे काम करतोय ते आमचे प्रताप सरनाईक साहेब, परिषद सरनाईक साहेब मॅडम आणि आमचे निलेश सांबरे साहेब हे पण येतील. आणि आपले जिल्हा प्रमुख मस्के साहेब आणि राम रेपाळे हे पण येणार आहेत. आणि पूर्वेशभाई सरनाईक साहेब हे पण आमच्या हंडीसाठी 5 मिनटं उपस्थिती दाखवून दर्शवणार आहेत.
सर, काय आव्हान असेल गोविंदा पथकांना? काय आव्हान मेसेज करणार ह्या दहीहंडी उत्सव कालासाठी? कारण की रेमंडचा हा पहिला उत्सव असणार आहे, तोही एवढा भव्य दिव्य.
काय आव्हान मेसेज असेल?
नाही, गोविंदा प्रत्येक गोविंदांनी इथे येऊन आपली उपस्थित म्हणजे बोलतात ना, आपला जो खेळ आहे आणि जे आपण थर लावणार आहे ते थर लावून दाखवण्याचा प्रयत्न करून आम्ही जे आमची जी इथली जी बक्षीस रक्कम आहे ती घेण्याचा प्रयत्न करावा आणि सगळ्या गोविंदा पथकाने इथे नवीन असल्याकारणाने इथे येण्याचा प्रयत्न करावा आणि यावाच.
Okay, thank you.